जाऊ जाऊ बाया वरड्यानं मारले, एक पोरीचं दात पाडले, दोन तिसले दवाखान्यात सुद्धा घेतलं नाही आमच्या बायाले.
कोर्टागाव.
आणि माणसं पळून गेले मारा मारामारीच्या धाकानं.
हो ना, ते का पोलीसवाले बंदुकी घेऊन आले तर काय करणार आहे माझं?
बंदुकी दाखवत होते आम्हाला. माणसं कुठे झाडाखाली आहेत.
पाहिजे जमिनी मिळाल्या पाहिजे तुमच्या तुमचे कागद आहे, सगळे आहेत.
पिटाकुटाचे भांडे सगळं मारलं, घराबाहेर वळवळ मारलं.
हे प्रश प्रशासनाच्या मुळे गडबड झालेली आहे, दुर्लक्ष झालं, काळजी नाही घेतली बरोबर. असे किती त्याला थोडा वेळ लागेल. हा, हे बाकी जे आहे ते पोलीसच्या पुढच्या कारवाई होऊ नये असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आपले प्रांत प्रांताध्यक्ष जे आहे सपकाळ साहेब, ते सोबत होते, आम्ही भेटलो त्यांना. ठाकरे होते आपले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष. ह्या गावावर अतिशय अन्याय झालेला आहे. वन जमिनीवर आदिवासीचं अतिक्रमण असेल आणि तो जर आदिवासी असेल तर त्याला ती जमीन दहा एकरापर्यंत दिलीच पाहिजेत, असा महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. आणि देशामध्ये लाखो लोकांना, लाखो आदिवासी लोकांना या जमिनी दिलेल्या आहे, अजूनही देत आहे. पण दुर्दैवानं माळेगावचे लोक दुर्दैवी आहे की यांना प्रशासनाने बरोबर साथ दिली नाही आणि वन खात्याच्या बदमाशीमुळं, वन खात्याच्या अतिरेकीपणामुळं त्यांना ही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथे शाळा होती, गावठाण गावठाण उद्ध्वस्त केलं. हे तर म्हणजे इतकं अमानवीय आहे. म्हणजे सरकार हे कसं पाहत आहे, किती दुष्टतेने वागत आहे. शाळा होती जिल्हा परिषदेची, तोडून फेकून दिली. अंगणवाडी होती, तोडून फेकून दिली. हे काय पद्धत आहे? अरे इतकं क्रिमिनल पण आणि पूर्ण बाकीच्या ठिकाणी असं होत नाही ना. कलेक्टर बरोबर थांबा थांबा, विचार करा, सगळं करून करतात. इतकी घाई करायची जरूरत नाही, कारण हे यांना मेडल मिळणार आहे, यांना प्रमोशन मिळणार आहे. हे कोणता रेंजर आहे म्हणते, त्याला प्रमोशनसाठी त्यांनी केलेलं आहे. तर ह्या याचा आम्ही पूर्ण निषेध करतो आणि हा लढा आम्ही लढू, रस्त्यावर लढू, कोर्टात लढू. पण या हे जे दुर्दैवी दुर्दैवी जे घटना घडलेली आहे, अमानवीय घटना घडलेली आहे, याला न्याय दिल्याशिवाय आम्ही काँग्रेस आणि जे काय इतर पक्ष आहे याला सगळं सोबत घेऊन आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.
हनी ट्रॅपचा मुद्दा सध्या राज्यात हे होत आहे, काय कसं पाहता तुम्ही त्याच्यात?
तर त्याची त्या त्याची मला माहिती नाही, परंतु अनैतिक कोणती गोष्ट वाईटच आहे ना. आणि या लेवल हायर लेवलला राज्याचं नेतृत्व करणाऱ्या माणसाच्या बाबतीत अशी चर्चा होते असेल तर ते खूपच वाईट आहे.
या संदर्भामधले जे मंत्री महोदय हे अजूनही अनभिज्ञ आहेत आणि या सरकारच्या काळामध्ये आदिवासी आणि समाजावरती खूप मोठे अन्याय केले जात आहे. कसं पाहता या गोष्टीकडे आता तुम्ही?
आता काय आता खरं म्हणजे जाणीव या सरकारमध्ये ते जाणीवच नाही. परंतु या सुदैवाने याचा मंत्री जो आहे तो गणेश पाटील, तो फार चांगला, त्याला मी भेटणार आहोत. तिकडे प्रकरण गेलं नाही, मला पूर्ण विश्वास आहे तो याच्यावर न्याय देतो. चांगला माणूस आहे तो. म्हणजे आमच्या एकोणीसशे पंच्याण्णवला तो वनमंत्रीच होता, त्याला वनमंत्रीच मिळाला आहे आणि अतिशय चांगला आहे. मला कोणी असे का मला माहीत नाही, परंतु तो न्याय देईल.
एक.